इरादे लाखों बनते हैं और टूट जाते हैं, अक्कलकोट वो ही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामी भक्ताच्या जीवनामध्ये झालेले चमत्कार, त्यांना आलेल्या अनुभूती, त्या त्यांच्या अनुभवासहित आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. अनेक माणसाला स्वामीमुळे त्यांच्या जीवनामध्ये चमत्कार घडले आणि त्यांचं जीवन परिवर्तित झालं, असे काही अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. निखिल देशपांडे नावाचे व्यक्ती म्हणतात की इरादे लाखों बनते हैं और टूट जाते हैं, अक्कलकोट वो ही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं. हे वाक्य मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अक्कलकोट येथे जेव्हा वाचले आणि तेव्हापासून स्वामीबद्दल माझी श्रद्धा वाढतच गेली. मी तेव्हा रूम करून राहत होतो पुण्याला. नोकरी करत असल्यामुळे शनिवार आणि रविवारी सुट्टी असायची. पण एकदा लागून सुट्टी आली. मी दुपारी जेवण करून आलो आणि माझ्या खोलीत बसलो होतो. इतक्यात माझा रूम पार्टनर आला आणि म्हणाला, उद्या सुट्टी आहे तेव्हा आम्ही अक्कलकोटला जातोय, तू येणार का? मी कसलाही विचार न करता त्याला होकार दिला. मध्यरात्री अक्कलकोटला पोहोचलो. बस स्टँडवर उतरलो. बसमधून उतरलेले प्रवासी सोडले तर आसपास कोणीच नव्हतं. तिथे काका भेटले. त्यांनी आम्हाला भक्त निवासापर्यंत सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळी आटोपून आम्ही मंदिरामध्ये गेलो. माझं लक्ष प्रवेशद्वारावर गेलं तर तिथं मला हे वाक्य दिसलं. नंतर आतमध्ये गेलो दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यावर मला तेथील पुजारी महाराजांनी स्वामींच्या चरणावर असलेली एक फुलांची माळ दिली. मला आश्चर्य वाटले की आम्ही 2-3 जण तेथे उभे असताना माळ फक्त मलाच का त्यांनी दिली. माझ्या मित्रांना ते खूप आश्चर्याचं वाटलं. तेव्हापासून एक विश्वास त्यांच्याविषयी निर्माण झाला की स्वामींची माझ्यावरती कृपा आहे. त्यानंतर मला बरेच अनुभव आलेत. स्वामीवर विश्वास ठेवा, चांगले कर्म ठेवा, करा, ते तुम्हाला कधीच टाकून देणार नाहीत आणि तुमच्या जीवनामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या अनुभव येतील. पुढचा अनुभव आहे शिवकुमार यांचा. जेव्हा तुम्ही स्वामीच्या साधकांना भेटता, ते तुमच्या संपर्कात येतात, तेव्हा न सांगता तुम्हाला स्वामींची प्रचिती येईल. काहीही सांगण्याची गरज नाही, कुठलीही विधी करण्याची गरज नाही. सर्व मुक्त मनाचे, कसलीही जबरदस्ती नाही, कुठेही गडबड गोंधळ नाही. अतिशय शुद्ध अध्यात्माची प्रचिती येते. मग तुम्ही मानायला सुरुवात करता. तुम्हाला कोणीही जबरदस्ती करत नाही. फक्त तुमच्या मनात आपोआप श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण सुरू असते.
तुमचा दृष्टिकोन बदलतो. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडायला लागतात. तुम्हाला माहिती नसते की तुमचे मित्र देखील स्वामी भक्त आहेत, म्हणून ते समजून येते. म्हणजे बघा, स्वामी भक्त कसे मिसळून राहतात ते असे अतिशय सुंदर भक्ताचे उदाहरण आहे. सर्व काही स्वामी समर्थच आणि तीच क्षमता त्यांच्या साधकामध्ये आहे. सर्व नद्या सागरामध्ये मिळतात, तसेच सर्व साधक सरळ जाऊन स्वामींना मिळतात. अतिशय वैविध्यपूर्ण अनुभव तुम्हाला इथे भेटतो. तुम्हाला कधीही एकटे तुम्ही आहात असं वाटणार नाही. मानसिक समस्या आपोआप दूर होतात. आर्थिक समस्यामधून बाहेर तुम्ही पडता. तुमच्या वैवाहिक समस्या असतील तर त्या दूर होतात. पूर्ण मुक्त होऊन स्वामीमध्ये विलीन होतात, एकरूप होतात. जर समस्या दूर होणारी नसेल तर बळ इतके मिळते की तुम्ही आरामात आयुष्य जगून जाता. हे अनेक भक्तांचे अनुभव स्वामी सेवेने त्यांना मिळालेले आहेत.